पुण्यात गोरक्षक आणि माजी कृषीमंत्री आमदार सदाभाऊ खोत यांच्याशी केलेल्या गैरवर्तनाचा आमदार इद्रिस नायकवडी यांनी पत्रकार परिषद घेऊन निषेध केला. गोरक्षणाच्या नावाखाली तोडपाण्याचे उद्योग सुरू असून त्याला पोलिसांचीही साथ असल्याने महाराष्ट्राचा बिहार होण्याच्या मार्गावर असल्याची टीका त्यांनी केली. गोरक्षकावर मोका अंतर्गत कारवाईची मागणी त्यांनी केली. आमदार नायकवडी म्हणाले, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गेलेल्या सदाभाऊ खोत यांच्याशी गोरक्षकांनी केलेले गैरवर्तन निषेधार्ह आहे. राज्यात असे प्रकार वारंवार घडत असून पशुधन वाहतुकीच्या नावाखाली गोरक्षकाकडून पाठलाग करून कायदा हातात घेतला जात आहे. या तोडपाण्याच्या उद्योगात पोलिसांचाही सहभाग आहे असा आरोप त्यांनी केला. शेतकऱ्यांना लुटण्याचा हा उद्योग करणाऱ्या गोरक्षकावर मोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणीही नायकवडी यांनी केली आहे. याबाबत राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनातही प्रश्न उपस्थित करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
कालच हडपसर इथं काही गोरक्षक या नावाने काही गुंडांनी आमच्या विधिमंडळातील सहकारी आणि सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आग्रही असणारे, आक्रमक असणारे आणि शेतकऱ्यांची प्रश्न सोडवणुकीसाठी सरकार दरबारी आपला आवाज सातत्याने शेतकऱ्यांचा पोहोचवणारे आमचे सहकारी विधिमंडळातील आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर हल्ल्याचा प्रकार केला गेला. या प्रकारानंतर एक गोष्ट लक्षात आली की या राज्यात काही चुकीच्या गोष्टी सुरू आहेत, त्या निश्चितपणानं त्याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन त्यांना आवर घालण्याची आवश्यकता आहे आणि यासंबंधी कठोर कायदा करून त्या ठिकाणी अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा देण्याचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. जो विषय हाताळला गेला की गोरक्षक, गोरक्षक कोण? गोरक्षक शेतकरी. शेतकरी त्या गोमातेचं संगोपन करतो, तिला आपल्या लेकरा बाळांच्या पेक्षा जास्त प्रेम करतो, तिचं मूत्र शेण हे सगळं तो स्वच्छ करतो, धारा काढतो आणि तिची निगा राखतो, तो खरा गोरक्षक. केवळ एक व्यवसाय बघता बघता उदयास आला आणि जरा भरभराटीला आला म्हणून लोक गोरक्षकाचं बिल्ला घेऊन किंवा त्या नावाखाली काही व्यवसाय उभं करण्याचा प्रयत्न करताना त्यातलेच हे गुंडपुंड लोक आहेत. यांचा गोरक्षणाशी काही संबंध नाही आहे. यांनी कधी दोन गायी पाळल्या नाहीत, दोन गायींचं संगोपन केलेलं नाही आहे. केवळ शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं. शेतकरी हा काही असला तरी महाराष्ट्राच्या अर्थकारणात, महाराष्ट्राच्या सगळ्या संस्कृतीत, ठेव्यात, जपण्यात शेतकऱ्याचा महत्त्वाचा वाटा आहे. अर्थकारणाच्या बाबतीत कुणी काही स्टेटमेंट करत असलं तरी आजही महाराष्ट्रातली बहुतांश अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. शेतकरी मुळातच पहिला अडचणीत आहे. कधी अतिवृष्टी, कधी कमी वृष्टी, कधी बियाणं बोगस वगैरे अशा पद्धतीनं सतत त्रस्त असतो शेतकरी. त्यात त्याच्याकडे थोडं पशुधन असतं.
गरजेच्या वेळेला तो पशुधन विकतो आणि ज्यावेळेला गरज असते त्यावेळेला तो खरेदी करतो. मग असे जर शेतकरी त्यांचं पशुधन विकायसाठी न्यायला लागले तरी ते गोवंश नसले तरी त्यांना अडवायचं, दमदाटी करायची, दहशतीचं वातावरण करायचं आणि तोडपाणी करायची. आणि जर तोडपाणी यशस्वी व्हायला नाही लागली की मग पोलिसांना बोलवायचं आणि काही अंशी पोलीसही त्यात सहभागी होऊन मग या तोडपाणीत तेही सहभागी होतात. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना लुटण्याचं काम ह्या गोरक्षणाच्या नावाखाली सुरू आहे. निश्चितपणानं या गांभीर्याने याकडे बघण्याची गरज आहे आणि अशा गुंडपुंड प्रवृत्तीच्या आणि मानसिक विकृती, मनोविकृतीच्या लोकांना आवरण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी पुढच्या काळात कडक कायदे यासाठी करून कठोर शिक्षेचं प्रोव्हिजन, तरतूद त्या कायद्यामध्ये केली गेली पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी आहे. येत्या अधिवेशन काळात आम्ही निश्चितपणाने हे झालेला प्रकार आणि महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी असे होणारे प्रकार, मॉब लिंचिंगचे सुद्धा असे अनेक वेळा प्रकार असे झालेले आहेत आणि या संबंधीची नोंद आमच्याकडे आहे. ती सगळीच यादी फेरिस्त घेऊन त्या ठिकाणी येत्या अधिवेशनात विधिमंडळात हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील असणार आहोत.
अशी परिस्थिती.
असंही आज बोलताना थोडंसं आम्ही सरकारमध्ये जरी असलो तरी खऱ्याला खरं बोलण्याची भूमिका आमची असणार आहे. काही वर्षापूर्वी बिहारमध्ये अशी परिस्थिती होती की तिथं कायदा सुव्यवस्थेचं काही राज्यच नव्हतं. कुणी यायचा आणि कायदा सुव्यवस्था आपल्या हातात घ्यायचा आणि आपल्या परीनं तो राबवायचा आणि त्यावर आपलं पोटपाणी भरायचा किंवा त्यावर व्यवसाय उभा करायचा. तसाच प्रकार आता महाराष्ट्रात या गोरक्षकांच्या नावाने केलेला आहे की गोरक्षकांनी 5-25 जणांची गँग करायची, जनावर बाजाराच्या बाहेर 4-5 जण उभं राहायची, गाडी कुठं चालली चौकशी करायची, त्याचा गाडी नंबर पुढच्या 4-5 जणांना द्यायचा, 10-10 किलोमीटरवर गँग करून उभं राहायची, तिथं हातात हातारी घेऊन उभं करायची, दहशत करायची आणि पैसे उकळायचे. शेतकऱ्याला ते जनावर बाजारापर्यंत नेऊस तोपर्यंत त्याची निम्मी किंमत रस्त्यातल्या तोडपाण्याला द्यावी लागते. वास्तविक तो बेकायदेशीरपणानं काही करत नाही. पण हे लोक असं आव्हानायचे जसं काही SPनी आणि RTOनी यांना अधिकार दिला आहे आणि हे RTOचे सगळे लोक आहेत, अशा पद्धतीनं वर्तन करून, म्हणजे हे पूर्वी बिहारमध्ये व्हायचं, ते आता कुठं महाराष्ट्रात आता सुरू झालं आहे. तर निश्चितपणानं वेळीच हे आवर घातला तर ठीक आहे, नाहीतर पूर्वी कधी ती बिहारचं जे नाव घेतलं जात होतं त्यात महाराष्ट्राचं नाव घेतलं गेलं तर वावगा असू नये. आणि म्हणून या महाराष्ट्राला ह्या घटना अत्यंत भूषणावह नाही आहेत. निश्चितपणानं शासनाने यात गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे आणि योग्य ती तरतुदीचं कायदा या ठिकाणी करून अशा लोकांना कठोर त्यांच्यावर जरब बसवण्याचं काम आणि त्यांना कठोर शिक्षा देण्याचं काम या ठिकाणी शासनाने केलं पाहिजे. काल झालेल्या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो.
हे.